तर मंत्री Tanaji Sawant Raj ठाकरेंच्या भेटीला गेलेले आहेत. नेमकं भेटीत नेमकं काय दडलंय असा सवाल आता उपस्थित झालाय. याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. नेमकी ही भेट कशासाठी होती याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष आहे. नरेश म्हस्के यांनी सुद्धा Raj Thackeray यांची भेट घेतली आणि आता मंत्री Tanaji Sawant हे Raj ठाकरेंच्या भेटीला गेलेत. शिवतीर्थावर ही भेट घेतलेली आहे, त्यामुळे आता काही राजकीय घडामोड घडणार आहे का की सदिच्छा भेट होती अशा अनेक चर्चा सुरू झाल्या. एकीकडे Raj Thackeray यांना शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रण नव्हतं, त्यामुळे मनसेत नाराजी आहे आणि त्यानंतर या भेटी होत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, आवाज पोहोचतोय?
हो जगदीश, आवाज येतोय.
जी महेंद्र, एकीकडे आपण बघितलं थोड्या वेळापूर्वी की Raj Thackeray यांना निमंत्रण असल्यामुळं मनसेमध्ये नाराजी आहे, तर दुसरीकडे आता Tanaji Sawant हे Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. नेमकं कारण काय असावं या भेटीचं?
तसं पाहायला गेलं तर जगदीश, Tanaji Sawant यांची ही भेट नेमकी काय आहे आणि कशासाठी ते आलेत हे आता थोड्या वेळापूर्वी समज समजेल आपल्याला. प्रसार माध्यमांशी ते बोलतील तेव्हा त्याबद्दल आपण जाणून घेऊ. मात्र या भेटीमागचं नेमकं कारण ही विधान परिषदेत ज्या विधानसभा ज्या आता येणार आहेत आणि महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक येणार त्या संदर्भात असू शकते का, किंवा ही काही वेगळी युती असू शकते का? ज्या संदर्भ ज्याप्रमाणे Raj ठाकरेंनी भाजपला पाठिंबा दिला होता, मात्र त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या शपथ सोहळ्यामध्ये त्यांना निमंत्रण नव्हतं, त्या संदर्भात नाराजी आहे, ती नाराजी दूर करण्यासाठी आले आहेत का, हे आता थोड्या वेळातच समजेल. अद्याप Tanaji Sawant हे शिवतीर्थ निवासस्थानी बसलेत आणि काही वेळात जे नरेश म्हस्के आहेत ते येतील आणि त्यानंतरच सर्व माध्यमांना सांगतील.
ठीक आहे, धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल. तर Raj Thackeray यांच्या शिवतीर्थावर Tanaji Sawant हे पोहोचलेले आहेत आणि नरेश म्हस्के सुद्धा Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. नेमकं या भेटीचं कारण काय आहे हे थोड्या वेळात समजेल. मात्र एकीकडे Raj Thackeray यांना शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रण नाही आणि त्यात या भेटीगाठी होत आहेत.